खेळात पराभव सहन न झाल्याने 12 वर्षाच्या मुलाची आत्महत्या. मुलांसोबत खेळत असताना झालेला पराभव हा सहन न झाल्याने रेंदाळ तालुका हातकणंगले येथील लक्ष्मीनगर वसाहतीतील 12 वर्षाच्या मुलाने छपराच्या लोखंडी अँगलला टॉवेलने गळफास घेऊन आत्महत्या केली. यश उर्फ गुंड्या नामदेव राठोड वय वर्ष 12 असं त्या दुर्दैवी मुलाचं नाव आहे. त्यानं नुकतीच इयत्ता 6वीची परीक्षा दिली आहे. त्याचे आई वडील दगडखाणीवर दगड फोडणे, वाहतूक करणे व चहा टपरी चालवण्याचं काम करतात. रेंदाळ येथील लक्ष्मीनगर वसाहतीनजीकच्या माळरानावर क्रशर आहेत. या क्रशरसाठी खाणीत दगड फोडणे व त्याची वाहतूक करण्याचं काम कर्नाटकातील लमाण समाजातील कुटुंब करत असतात. ही कुटुंब या क्रशर परिसरातील पत्र्याच्या शेडमध्येच वास्तव्यास असतात. सध्या परीक्षा संपल्या असल्याने शाळा या सकाळीच भरतात. त्यानंतर दुपारच्या वेळेत सर्व मुले विविध प्रकारचे खेळ व स्पर्धा खेळत असतात. शांतिकुमार पाटील यांच्या क्रशरवरील मुले नेहमीप्रमाणे काचा कवड्यांचा खेळ खेळत होते. या खेळात यश हा हरला होता. त्याला इतर मुलांनी चिडवल्याने नाराज झाला होता. त्याचे वडील ट्रॅक्टर घेऊन पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत कामासाठी गेले होते. आई व थोरला भाऊ जवाहर साखर कारखान्यावरील चहा टपरीवर गेले होते. त्यामुळे घरी कोणी नसल्याचं पाहून यशने आपल्या छप्पराच्या लोखंडी अँगलला टॉवेलने गळफास घेऊन आत्महत्या केली.